हिवाळ्याच्या मस्त दिवसांमध्ये ठिकठिकाणी वेगवेगळी एक्झिबिशन्स पाहायला मिळतात आणि या एक्झिबिशन्समध्ये खास करून भारताच्या विविध प्रांतातले हँडलूम, हँडीक्राफ्टचे नमुने आपल्याला पाहायला मिळतात. नुकताच अपूर्वाने अशाच एका एक्झिबिशनमध्ये फेरफटका मारला आणि तिथे तिला कच्छी वर्कचे काही सुंदर नमुने पाहायला मिळाले.
मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी खूप वेगवेगळ्या प्रकारचे एक्झिबिशन्स होत असतात, ज्या अंतर्गत आपल्याला अगदी तळागाळातली कला समोर येत असते आणि अशाच एका प्रदर्शनात मी आत्ता आलेली आहे. मी आहे कुमारस्वामी हॉलमध्ये आणि तिथे सृजन नावाचं एक प्रदर्शन लागलेलं आहे. या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे सृजन ही एक संस्था आहे, त्यांच्या अंतर्गत हे प्रदर्शन भरवण्यात येतं आणि या संस्थेचं मुख्य काम म्हणजे कच्छमधल्या अगदी छोट्या छोट्या गावांमधल्या ज्या महिला आहे, कलाकार आहेत, ज्या एम्ब्रॉयडरी करतात, खूप सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे एम्ब्रॉयडरी त्यां जे करतात त्यांना एक रोजगार मिळणं हे एक त्यांचा मुख्य हेतू आहे आणि या प्रदर्शनामार्फत ते त्यांचा हेतू साध्य करत असतात. आत्ता आपण अशाच एका प्रदर्शनात आहोत आणि इथे खूप सुंदर असे कुर्त्यांचे प्रकार आम्हाला बघायला मिळाले, तेच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. माझ्या मागे ही रॅक आहे, त्याच्यावर खूप वेगवेगळ्या प्रकारचे पण ट्रेडिशनल असे कुर्ते तुम्हाला बघायला मिळतील. आता हे जे पॅटर्न आहे हे आपण याला अनारकली पॅटर्न म्हणू शकतो. भरपूर असा घेरदार कपडा आहे आणि इथे याचं स्लीव्सवर आणि मुख्य हा जो योक आहे तिथे खूप छान सुंदर अशी बारीक एम्ब्रॉयडरी केलेली आहे. हे सगळे एम्ब्रॉयडरी केलेले आहेत आणि याचं जे तुम्ही इतर जे खालचं कापड बघताय, वरती तर योक जो आहे त्याच्यावर वर्क केलेलं दिसतंय, मात्र हे जे खालचं कापड आहे हे ब्लॉक प्रिंटिंग आहे, प्युअर कॉटन आहे आणि त्याच्यावर खूप सुंदर असं ब्लॉक प्रिंट केलेलं आहे. कलर्सची भरपूर रेंज बघायला मिळेल. आता आपण जो बघितला तो अनारकली पॅटर्न, मात्र स्ट्रेट पॅटर्न जर तुम्हाला हवा असेल तर हा सुद्धा एक छान पर्याय आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप वेगवेगळे पर्याय मिळतील. आपण हा कॉटनचे बघितले, मात्र इथे सिल्कमध्ये वेगवेगळ्या मटेरियल्समध्ये सुद्धा खूप सुंदर असे ऑप्शन्स बघायला मिळतील. इथे अजून पुढे येऊयात. पॅटर्न्सचे खूप वेगवेगळे प-, प्रकार आहेत. अगदी ट्रेडिशनल हे हवं असेल, हा एक वेगळा पॅटर्न तुम्ही बघू शकता. अगदी टिपिकल असं हे ब्लॉक प्रिंटिंग, निळ्या रंगाचं आणि विटकरी रंगाचं कॉम्बिनेशन असलेलं आणि त्याच्यावर खूप वेगळं मिसमॅच असं कॉम्बिनेशन आहे, पण ते खूप छान दिसतंय, बघू शकता आपण.
याचप्रमाणे जसं मी तुम्हाला सांगितलं की सिल्कमध्ये पण खूप सुंदर असे पर्याय आहेत. ही जी रॅक तुम्हाला दिसते ह्याच्यावर सिल्कचं खूप सुंदर असं कॉम्बिनेशन बघायला मिळेल. हे सगळे प्युअर सिल्क आहे, रॉ सिल्क आहे, टसर सिल्क आहे. तिथे भरपूर वेगवेगळे प्रकार बघायला मिळतील. आणि याच्याही योक जो आहे त्याच्यावर खूप सुंदर असं नीडल वर्क केलेलं आहे, एम्ब्रॉयडरी केलेली आहे. या कुर्त्यांची रेंज साधारणतः तीन ते चार हजारांपासून सुरू होते ते सात ते आठ हजारांपर्यंत तुम्हाला हे कुर्ते सिल्कमध्ये असतील तर बघायला मिळतील. तुम्हाला हे जर कुर्ते खरेदी करायचे असतील तर तुम्ही यांचे इंटरनेटवर सृजन नावाने सर्च करून यांची कुठे कुठे शॉप्स आहेत ते बघू शकता आणि ते खरेदी करू शकता. याशिवाय सृजन संस्थेतर्फे वेगवेगळे प्रदर्शनंसुद्धा भरवण्यात येतात, त्यामुळे त्या प्रदर्शनात जाऊन तुम्ही ही व्हरायटी चेक करू शकता. खूप वेगळे पर्याय आहेत, एकदा नक्की ट्राय करा, नक्कीच आवडतील. कॅमेरामन श्रीकांतसह अपूर्वा सुभेदार, ABP MAJHA, मुंबई.